नमस्कार मित्रांनो, आज अ, गणेश उत्सवाचा दुसरा दिवस आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बाग बघू शकता, ही जी काही कमान लावलेली आहे, या कमानीवर ज्या काही जाहिराती लावलेल्या आहेत त्या जाहिरातीवर गणपतीचा फोटो पण आहे आणि गणपती बाप्पाबद्दल काही चार शब्द पण वापरलेले आहेत. याच्याच व्यतिरिक्त जर आपण पुढं आलो तर हे अंजनेय साठे साहेब आहेत, यांनी जो काही फलक लावलेला आहे याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे, पुण्यनगरीत आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यात लिहिलेलं आहे, कृपया आपल्या सर्व पोलीस बंधू भगिनींचा जास्तीत जास्त सहकार्य करावे. बरोबर आहे. याच्या व्यतिरिक्त पुण्यामध्ये सगळ्यात जास्त ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट लागलेल्या आहेत याची पुढं गंमत दाखवतो. हे पुण्यामध्ये सर्वात जास्त जे फ्लेक्स लागलेले आहेत ते या ऑक्सिरिच कंपनीचे लागलेले आहेत, पुनीत बालन ग्रुप. या पुनीत ग- बालन ग्रुपच्या बोर्डावर कुठंही मराठीमध्ये उल्लेख नाही, कुठल्याही बोर्डावर कुठल्याही जाहिरातीमध्ये गणपतीचा फोटो वापरलेला नाही, गणपतीचं नावही वापरलेलं नाही. गणपतीचं नाव सोडा, गणपतीचा ग सुद्धा या बोर्डांवर लिहिलेला नाही. याच्यावर मी आक्षेप घेतला तर चुकलं काय? हां, पैशाच्या जोरावर सर्व मंडळांना जबरदस्त पैशाची अ, देवाणघेवाण करायची आणि स्वतःची जाहिरातबाजी करायची. बरं ते तर सोडा, ज्या मंडळांना वर्गणी देतात त्या मंडळांची नावंसुद्धा पुनीत बालन साहेब त्यांच्या बोर्डावर लावत नाही, गणपतीचं नाव लिहित नाही, मराठीमध्ये लिहित नाही. आणि याच्या व्यतिरिक्त त्यांना अ, काही भारतीय जनता पार्टीचे जे काही पदाधिकारी आहेत ते स्पष्टपणे त्यांना कव्हर करताना दिसत आहेत. याच्याबद्दल मला दुःख वाटतं.